नमस्कार, आपण पाहता सक्षम लोकशाही NEWS नेटवर्क, निरपेक्ष निर्भीडतेचा आवाज. तर जाणून घेऊयात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या घडामोडी.
सोमठाणा येथे मंगल परिणय सोहळ्यात पाहुणे मंडळींना वस्त्र व भांडी न देता बुद्ध आणि त्यांचा धम्म अनेक ग्रंथांचे वाटप करून एक आदर्श निर्माण केला. समाजाला धम्माचं महत्त्व देत अनोखा मंगल परिणय सोहळा सोमठाणा विश्वशांती बुद्धविहार परिसरात संपन्न. उपासक प्राध्यापक डॉक्टर नागसेन बनसोड व उपासक बौद्धाचार्य गौतम ढेंबरे यांनी सर्वतोपरी धम्माचं महत्त्व दिलं. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. तर बातमी बघूयात सविस्तर. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील सोमठाणा येथे आज दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी आयुष्मान दारिका शीतल कल्पना नागोराव लोखंडे यांची तृतीय कन्या तर राहणार दाभडी येथील आयुष्मान आकाश उपासक सुनीता राजेंद्र गायकवाड यांचे ज्येष्ठ चिरंजीव यांचा मंगल परिणय सोहळ्यात पाहुणे मंडळींना गायकवाड व लोखंडे परिवाराकडून एक आदर्श निर्माण करत नातेवाईक व पाहुणे मंडळींना कपडेरूपी भेट व भांडी व एक धम्माचं महत्त्व आदर्श डोळ्यासमोर ठेवून बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथरूपी पुस्तकाचे वाटप करून मंगल परिणय सोहळा संपन्न करण्यात आला. तर यावेळी प्राध्यापक डॉक्टर नागसेन बनसोड या अनोख्या मंगल परिणय प्रसंगी धम्माविषयी महत्त्व देत ते यावेळी म्हणाले की प्रत्येक घराघरामध्ये धम्माचं महत्त्व काय आहे, धम्म म्हणजे काय, धम्मात आचरण शुद्ध कसं वावरलं पाहिजे. ते यावेळी असे म्हणाले की प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येक शिकलेली मुलं मुली तरुण युवक आहेत, तर त्यांनी हा जर ग्रंथ वाचन केलं तर त्यांच्या ज्ञानामध्ये नक्कीच भर पडेल असेही ते यावेळी म्हणाले. तर यावेळी उपासक बौद्धाचार्य गौतम ढेंबरे यांनी देखील वेळेचं महत्त्व लक्षात घेऊन मंगल परिणय वेळेतच आटोपून एक आदर्श निर्माण केला. तर यावेळी प्रेषक उपासक भीमराव लोखंडे, कोंडबा लोखंडे, सरपंच दत्तराव लोखंडे, ग्रामसभेचे भारत लोखंडे, दिलीप कांबळे, सामाजिक कार्यकर्ते मारुती लोखंडे, उपासक हरिभाऊ लोखंडे, तर तसेच यावेळी उपासक काशीनाथ गायकवाड, उपासक उत्तमराव गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर नागसेन बनसोड, बौद्धाचार्य गौतम ढेंबरे, सरपंच दाभडीकर बंडू गायकवाड, तर तसेच यावेळी अधिकारी कर्मचारी वर्ग, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, शैक्षणिक क्षेत्रात शिक्षक वर्ग व सर्व समाज बांधवांची उपस्थिती मोठ्या संख्येने लाभली होती. तर आलेल्या सर्व सन्माननीय आमंत्रित निमंत्रित पाहुणे मंडळींनी नियोजित दारक दारिका यांना पुढील सुखी संसाराच्या भवितव्यासाठी आशीर्वादरूपी पुष्पवर्षाव करून मंगलमय शुभेच्छा दिल्या. तर यावेळी भीम आदर्श मित्रमंडळांनी योग्य नियोजन करून योग्यरित्या व्यवस्था केली होती. सक्षम लोकशाही NEWS नेटवर्कसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, सोमठाणा, वसमतनगर, हिंगोली.
मी प्राध्यापक doctor Nagsen Bansod, J S P M university Pune येथे असोसिएट प्रोफेसर आहे. मी सोमठाणा या गावामध्ये आकाश गायकवाड व शीतल लोखंडे यांचं लग्न अटेंड करण्यासाठी आलो आणि मला इथे एक वेगळंच अ, बघण्यासाठी मिळाले. या लग्नामध्ये बुद्ध आणि त्याचा धम्म हा सगळा आहे आणि हे एक आदर्श गाव आणि आदर्श लग्न. या लग्नामध्ये जे लग्न लागलेलं आहे ते एकदम वेळेवर, जे पत्रिकेमध्ये ठरवलेलं होतं, जसं दर्शवलेलं होतं त्याप्रमाणे तिथं लग्न पण वेळेवर लागलेलं आहे आणि सगळं डिसिप्लिनमध्ये अ, सगळ्या लोकांची जेवणाची व्यवस्था सगळे व्यवस्थित झालेली आहे आणि सगळ्या अ, पाहुण्यांना ग्रंथ वाटप करून एक आदर्श तयार केलेला आहे की प्रत्येक घरामध्ये अ, इथे गौतम ढेंबरे साहेब आहेत, ते गावचे सरपंच आहेत, अ, दाभाडी पुरंदा इथले ते सरपंच आहेत. त्यांनी ठरवलं होतं की लग्न वेळेवरच लागलं पाहिजे आणि त्यांनी सांगितलंय की प्रत्येक बौद्ध घराण्यामध्ये प्रत्येक शिकलेले मुलं मुली आहेत, तर त्यांनी हा जर ग्रंथ वाचला तर त्यांच्या ज्ञानामध्ये अजून भर पडेल. त्याच्यासाठी हा ग्रंथ त्यांनी दिलेला आहे आणि त्यांनी स्टेजवरून अनाऊन्स पण केलेला आहे की हे सगळा सगळ्यांनी प्रत्येकाने घेऊन जावे व आवर्जून ते वाचावे पण. धन्यवाद.